नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या रिक्षा चालकाला सुरक्षा रक्षकाने अपघात विभागासमोर अमानुषपणे मारहाण केल्याप्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या रुग्णाला सुरक्षा रक्षकाने अमानुषपणे मारहाण केल्याची घटना दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अकराच्या सुमारास घडली. या मारहाणीचा संपूर्ण प्रकार cctv फुटेजमध्ये कैद झाला असून सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओ पाहून अनेकांनी सुरक्षा रक्षकाच्या अंगात राक्षस घुसला होता का असा प्रश्न उपस्थित केला आहे. वसीम सलीम मिर्झा वय सदोतीस वर्ष, रिक्षा चालक, राहणार जी एस कॉलेज रोड, सदर बाजार, जिल्हा जालना हा सासरवाडी असलेल्या लातूर येथून गावाकडे जात असताना अचानक त्याच्या पायात वेदना सुरू झाल्याने तो बीड येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल झाला होता. मात्र या रुग्णालयात दोन सुरक्षा रक्षकांनी डॉक्टरच्या कॅबिनमधून बाहेर काढून अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीत त्याच्या दोन्ही पायाला फ्रॅक्चर झाल्याने तो चोवीस तास रुग्णालय परिसरात उपचाराच्या प्रतीक्षेत पडलेला होता. दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अकराच्या सुमारास रुग्णसेवक पत्रकार अमजद खान यांना हा व्यक्ती दिसून आल्याने त्यांनी उपचारासाठी दाखल केले होते. दरम्यान सदरील संपूर्ण प्रकार जिल्हा रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला होता. व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेज पाहून अनेकांनी सुरक्षा रक्षकाच्या अंगात राक्षस घुसला होता का असा प्रश्न उपस्थित केला असून या प्रकरणी तब्बल सोळा दिवसानंतर बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.